नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण खूप छान अशी मसाला मशरूमची रेसिपी करणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर बघा इथे मशरूम घेतलेले आहे, हे छान पॅकिंग होती तर मी ओपन केलेलं आहे. आणि बघा छान मी धुवून घेतला आधी आणि नंतर याच्यावरती मी गव्हाचं पीठ टाकून याला ना बघा हाताने अशी करून घेत आहे. आणि मैदा असला तरी चालेल, गव्हाचं पीठ किंवा मैद्याने धुवून घ्याल, कारण त्याच्यावरती जे असते ना ते निघून जाते पिठाने. आणि मी छानपैकी पिठाने धुवून परत पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि असे साफ करून घेतलं. आणि बघा यू पिनच्या आकारामध्ये मी असे कट करून घेतलेले आहे. जर छोटे असेल तर दोनच केले आणि मोठे असेल तर चार भाग केलेले आहे. आणि कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि छान मोठ्या आकाराचा एक कांदा कापून घेतलेला आहे. कांद्याला छानपैकी फिरवून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा सॉफ्ट होत नाही तोपर्यंत बाकी काहीही टाकायचं नाही आहे. तर बघा इथे कांदा ना आपला छान असा सॉफ्ट झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण ना आता टाकून घेऊया लसूणचा पेस्ट. थोडासा लसूणचा पेस्ट ॲड करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तर थोडं फिरवून घेत आहे. आणि इथे बघा लसूणचा पेस्ट ॲड करून घेतलेली आहे मी. यालासुद्धा फिरवून घ्यायचं, लसूणलासुद्धा छान फ्राय होऊ द्यायचं आहे. नंतर हा जो ओला मसाला आहे ते मी छान असा घरी केलेला आहे तो मसाला टाकून घेतलेला आहे, दीड चम्मच पोहे खायच्या चम्मचने. यालासुद्धा तेलामध्ये ना मस्तपैकी फिरवून घ्यायचं आहे. ह्या मसाल्याने ना खूप भारी भाजी होते, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ज्यांना कोणाला मशरूमची भाजी आवडत नाही ते सुद्धा खायला लागतील, फक्त ह्या पद्धतीने करून बघा. तर हा मसाला टाकून घेतला आणि छान असा फिरवून घेत आहे मी. तेलामध्ये छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे.
आणि आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार तिखट टाकून घ्यायचं आहे, लाल तिखट. नंतर हळदसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि धनिया पावडर टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी इथे हळद टाकली, धनिया पावडर आणि तिखट टाकून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये थोडासा घरचा जो काळा मसाला असते जो कोणता तो तुम्ही टाक टाकून घ्याल याच्यामध्ये आणि फिरवून घ्यायचा आहे या मसाल्याला सुद्धा छान.
बघू शकता मी मस्तपैकी फिरवून घेत आहे, म्हणजे सगळं तेलामध्ये छान असं फ्राय झालं पाहिजे. स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान येत आहे. नंतरून याच्यामध्ये मी टाकून घेत आहे टोमॅटो. एक कट करून टोमॅटो घेतलेला आहे मी छोट्या आकाराचा, बारीक बारीक कट केलेला आहे आणि तो टाकून घेतला. तर यालासुद्धा आपल्याला ना छान फिरवून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. आणि नंतर याच्यामध्ये ना आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे.
तर टोमॅटो वगैरे टाकल्यानंतर मीठ टाकण्याच्या आधी इथे थोडंसं मी पाणी टाकून घेते. जो मी ओला मसाला केला आहे मिक्सरच्या भांड्यात, त्याच भांड्यामध्ये पाणी टाकलं आणि तेच भांडी भांड्यातलं पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. परत फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मसाला हा बुडाला लागायला नको किंवा जळायला नको त्याच्यासाठी. आणि परत म्हणजे मीठ टाकून घेत आहे वरतून मी आणि फिरवून घ्यायचं आहे परत आपल्याला.
तर इथे मी फिरवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं बटरचं क्यूब्स टाकून घेतलेली आहे. तर प्लेट झाकून घ्यायची आहे आपल्याला छान तीन ते चार मिनिटे. नंतर तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर आपला मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि थोडंसं मी याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे, जेणेकरून हा मसाला आणखी टेस्टी होणार. तर बघा इथे परत ना मी फिरवून घेत आहे, म्हणजे टोमॅटो वगैरे सॉफ्ट झालेले असते त्याच त्याला ना चम्मचच्या सहाय्याने दाबून दाबून घेत आहे आणि फिरवून घेतली. आणि जे मशरूम आहे ते कट करून घेतलेले ते याच्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे मसाल्यामध्ये. तर हे मशरूम ना छान असं फिरवून घ्यायचं आहे याच्यामध्ये मसाल्यात, जेणेकरून हा मसाला आहे तो सगळा मशरूमला लागले लागला पाहिजे. तर बघा फ्रेंड्स, ही मशरूमची भाजी आहे ना, मला म खरं तर मलाच आवडत नव्हती, पण मी ही जेव्हा केली ना तेव्हा मी स्वतः खूप छान अशी पोटभर जेवण केलेली आहे आणि खूपच भारी ही भाजी झाली होती. तर मी प्लेट झाकून घेतली मस्त कमी गॅसवरती सहा ते सात मिनिटे. बघू शकता पाणी एवढूसही ॲड केलेलं नव्हतं आपण, तरी पण बघा पाणी सुटलेलं आहे, कारण की मशरूम हा स्वतःच अंगचं पाणी सोडत असते, त्याच्यामुळे पाणी ॲड करायची गरज नाही. जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, जर नाही पाहिजे तर या स्टेजवरती तुम्ही गॅस बंद करून घ्याल. पण मला इथे थोडीशी गे ग्रेव्ही पाहिजे आहे, तर मी याच्यामध्ये एकदम थोडंसं पाणी ॲड करत आहे. तर तुम्ही बघू शकता मी थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने फिरवून घेत आहे. तर बघा एकदम hotel style mashroom masala ready झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्ही तुम्हाला आवडेल अशी मी गॅरंटी देते. आणि स्मेलसुद्धा एवढा भारी येत आहे ना, खूप छान येत आहे. तर माझे रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करून बघत जा आणि खूप छान छान रेसिपीज असतात, कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये झटपट तयार होणाऱ्या अगदी चविष्ट अशा. तर नक्की एकदा चॅनलला चेकआउट करा. आपला हा mashroommasala रेडी झालेला आहे. त्याच्यावरतून मी कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे आणि परत फिरवून घेते. गॅस बंद केलेला आहे.
तर फ्रेंड्स, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की नक्की subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर बघा जवळून दाखवते किती छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. आणि व्हिडिओ थोडासा तरी कुठेतरी पाहायला आवडला असेल तर फ्रेंड्स प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर भेटते तुम्हाला असंच परत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघल्याबद्दल धन्यवाद. बाय.